कोकण माझं कोकण, कोकण माझं कोकण.
गेंडे बघ, गेंड्यासारखेच आहेत ते.
ते लालवाले पण.
जाडे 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 जाडे. अच्छा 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 अच्छा.
ए मम्मी,
हे बघ अश्विनी, जिवंत आहे.
जिवंत आहे.
जिवंत आहे.
एक मेला.
हे बघ भुंगे.
अच्छा, ते लाल भुंगे.
मेलेत ते.
सोंडे.
याच्यामध्ये ते माडायला लागतात ना ते.
कीटक. माडाला लागून मग मारा मारा. धबधबा नसतो ग इकडे.
इकडे धबधबा असतो.
आणि नाही आहे आता.
गावच्या रस्त्यावरून अगदी फोर व्हीलरमधून फिरताना देखील किती आनंद मिळतो आपल्याला. खरंच पूर्ण रस्ता रिकामा.
नाही, सुकला तो, पाणीच नाही ना आता.
सुकले आहेत.
तर आता आपण आलेलो आहोत भालावली या गावी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. भालावली गाव म्हणजेच अश्विनीचं माहेर आणि तिथे आपण आलो आहोत. आणि इकडे पूर्ण या साईडला ना असं जंगल खूप आहे. म्हणजे रात्रीचं वगैरे आपण इथे आलो ना, ते बिबटे येतात इथे,
रानगवे येतात.
म्हणजे असं खूप इथे रानटी प्राण्यांचं वास्तव्य असतं. मागच्या वेळेला आमची म्हणजे कुत्री पण आणली होती ना, आमची फिमेल डॉगी होती, तिला आम्ही आणलं होतं. आणि म्हणजे अश्विनी आली होती घेऊन आणि तिला बांधून ठेवलं होतं खळामध्ये. आणि पिल्लं पण होती तिची. ती ॲक्च्युली आधी होती गावखडीमध्ये आणि गावखडीतून इथे आम्ही आणलं, म्हणजे अश्विनीने आणलं. तर वाटते 2-3 आले होते. कोण? बिबटे, बिबटे वाघ, आणि घेऊन गेले. तर एवढं खूप इथे प्राण्यांचं वास्तव्य, भीती वाटते. म्हणजे मला वाटतं रात्रीचं वगैरे बाहेर नको पडायला. हो ना अश्विनी?
डेंजर.
तू बाहेर पडते रात्रीची?
मी नाही बाबा.
नाही, पण डेंजर आहे इकडे, रात्रीचं बाहेरच नको पडायला.
डेंजर आहे मग.
मग हे तू येते काय ग रात्रीचं इकडे?
करणार आहे.
गवारडा, गवारडा.
हा.
मग तो काय त्याला मारला, मेला तो?
मेला तो.
हां, पण
ते गावकऱ्यांनी पाहिलं ना, मेलेला होता. तिथे असा इथे फिरायचा इथे.
इथे तुमच्या इथे बागेत फिरायचा.
हो, फिरायचा.
केवढा मोठा होता ग?
खूप मोठा होता.
खूप मोठा म्हणजे आपल्या नॉर्मल रेड्यापेक्षा केवढा मोठा?
त्यांच्यापेक्षा शिंग बिंग अशी मजबूत होती.
आता आपण जेवढा नॉर्मल रेडा असतो त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट हत्ती एवढा केवढा उंच?
दुप्पट म्हणजे दुप्पट असेल.
हत्ती एवढा?
हा. पेक्षा पण मोठा होता.
हत्ती एवढा जवळजवळ?
मग पाय असा खड्डा पडायचा, पाय ठेवला ना पंजा, पंजा ठेवला ना खाली खड्डा पडायचा.
काय म्हणते? अरे बापरे. हां, एवढा?
मग
अरे बापरे. मग आता नाही ना, संपले?
आता नाही, तो एकच होता ना, अजून होते का माहित नाही, एकच होता तो आम्ही बघितलं तो.
हां
इथे तशी माणसांची वर्दळ खूपच कमी, पण झाडांच्या संगतीत अतिशय छान वाटतं.
हां.
हां हां, माझ्याकडे नाही, माझ्याकडे फक्त हे आहे.
शुभम मला त्याच्या आजोळच्या बागेची पूर्ण माहिती देऊ लागला.
नदी बघ नदी.
हे हे कोणाचं गाव आहे?
ए, इकडे येऊ नको, इकडे येऊ नको, लांब चल, लांब तिकडे जाय.
हे कोणाचं गाव आहे? पण हे गाव कोणाचं आहे?
अरे इकडे साप असतात.
नदी बघ, मस्त पाणी बघ. कधी 12 महिने पाणी असतं इकडे.
ते कधी पण असतं, उन्हाळा पावसाळा कधी पण.
हां, मग आता पावसाळा चालू आहे, पण आता गेले 15 दिवस पाऊस नाही आहे.
आणि मी उन्हाळ्यात आलेलो ना इकडे तेव्हा पण होतं, थंड्यात पण असतं, जरासं पाणी थंड असतं तेव्हा.
कोणाची बाग आहे? कोणाची बाग?
आजोबांची ह्याच्यात ते भुंगे दाखव.
भुंगे दाखवूया, बघूया.
हा, हे ट्रॅप मध्ये आता मोबाईल आणि लाईट लाव.
भुंगे भुंगा. हे कशाला लावले बाबू?
म्हणजे ना हे ट्रॅप असतं, ह्याच्या आतमध्ये ना ती पिशवी दिसते ही सफेद कलरची, त्याचा वास चांगला असतो त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी वास चांगला असतो आणि त्यांना तो आवडतो, केमिकल असतं ते, आणि वास त्याचा स्ट्रॉंग असतो, मग त्यांना आवडतं, त्यांना वाटतं की नारळ आहे, नारळ, ते नारळ खातात ना, नारळासारखा वास येतो, आतमध्ये जातात, पाण्यात पडतात
हां, काय काय? हां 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 हां. म्हणजे नारळाच्या झाडाला भुंगे लागू नये म्हणून ठेवले.
आणि ते विष आहे, मग ते खायला खातात.
विष आहे. मग आतमध्ये भुंगे आहेत?
हा, लाईटला लाईट ऑन कर.
दिसत नाहीत, दिसत नाहीत ते. आतमध्ये असतील ते, आता दिसणार कसे?
मेलेत, पंख फुटून मेलेत.
कुठे कुठे लावलेत? इकडे एक लावले आणि तिकडे एक लावलंय.
ते काय इथे काय तिथे काय तिथे काय.
सगळीकडे लावलेत.
हा काय एक एक खाली ठेवा.
त्याच्यात भुंगे दिसतील
हा, ह्याच्यात भुंगे काढणार, भुंग्यांना आता बाहेर असा हात हातात घालणार आणि फेकणार तुझ्या अंगावर.
का बोलतो? हे बे, थांब, भुंगे बघे, भुंगे.
<laughs> हे बघ ते विष,
हे बघ भुंगे.
लाल भुंगे,
मेलेत ते.
सोंडे भुंगे आहेत ते.
सोंडे,
याच्यामध्ये ते माडायला लागतात ना ते.
हम्म.
कीटक, माडाला लागून मग माडाचं रक्त पितात.
मेलेत ते. बरं, आयडिया चांगली आहे.
गेंडे पण आहेत.
काय?
गेंडे भुंगे.
गेंडे,
कुठेच गेंडे भुंगे? हे कुठले भुंगे?
हे सोंडे आला.
सोंडे, गेंडे
हे सोंडे भुंगे.
हे खोडाला लागतात.
भुंग काय काय?
भुंगे, ओ गेंडे भुंगे दाखवा.
हे झाडाच्या खोडाला लागतात.
हे झाडाच्या
हे केमिकल आहे ना, याच्या वासाला येतात ते.
खोड पोखरतात.
ते सांगितलं मी.
हे केमिकलच्या वासाला येतात काय?
आणि ते ह्याला वास घेतात, जवळ गेल्यावर मग स्ट्रॉंग असतो, मग
म्हणजे कुठले सोडे भुंगे?
हा, हे सोंडे.
सोंडे.
त्यांना चक्कर येते, मग ते पडतात आणि त्यांचे पंख जड होतात.
सोंडे म्हणजे हे खोडाला येतात.
खोड पोखरतात झाडाचं.
खोड पोखरतात म्हणजे माड पोखरतात, माड मरतो त्याच्यामुळेच. आणि गेंडे भुंगे काय करतात?
गेंडे भुंगे
गेंडे सुरुवात लागतात वर.
अच्छा, म्हणजे वरचा जो भाग आहे माडाचा
मारून टाकतात.
पात्या खाल्ल्या त्याला. मग इकडे इकडे भरपूर प्रमाण आहे वाटते गेंडे भुंगे आणि सोंडे भुंग्यांचा.
हो, गेंडे भुंगे दाखवा आता.
<laughs>
परत खोलायला लागेल ते आता.
गेंडे भुंगे कसे असतात आणि काय कळत नाही.
हे सोंडे नाही, सोंडे भुंगे असतात ना
म्हणजे गेंडे गेंड्यासारखे असतात काय?
आणि ह्याचा कसे टोक आहे ना हत्तीच्या सोंडेसारखं.
सोंडे,
हा हा हा. आता गेंडे भुंगे कसे दिसायचे?
आणि ते ना जाड असतात, जाड असतात आणि ना ते काळे काळे असतात एकदम. माहितीये काय, आम्ही बॅटनी मारून टाकलेला बॅट तुला डाब पण मारला ना दोन.
हम्म हम्म. तर मग त्याच्यात बघूया कसले भुंगे आहेत ते.
सोंडे नाही, सोंडे नाही, गेंडे.
हे कळणार कसं, ते खोलू देत.
अरे वास असतो त्यांचा माहिती आहे. ते गेंड्या भुंगेच्या ट्रॅप मध्ये गेंडेच येणार आणि सोंड्याच्या सोंड्या. हे हा ह्याचा आहे, गेंडेच आहे, गेंडेच असणार बघ, गेंडे
Let us know.
गेंडे बघ गेंडे.
ओ गेंडे बघ, गेंड्यासारखेच आहेत ते.
ते लालवाले पण.
जाडे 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 जाडे. अच्छा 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 अच्छा.
ए मम्मी, मम्मी
हे बघ अश्विनी, जिवंत आहे.
जिवंत आहे.
जिवंत आहे,
एक मेला वाटते.
अच्छा अच्छा, हे बघ गेंडे बघ, नावाप्रमाणे गेंडे आहेत.
हात लावायचा त्यांना, खायचं.
अरे बापरे.
हे आजोबा आहे ना चिकन चिल्ली बनवून खात.
हे गप, काय पण बोलतोस घाणेरडा, चल.
आणि हे बघा ते कसं खाल्लंय ते पात्या झाडाचे सगळं.
झाडाच्या पात्या खाल्ल्या आहेत. हा, हे ते त्यानेच खाल्लेत काय? हे काय खाल्लेले दिसत आहेत. अच्छा, हे गेंडे भुंगे झाडाच्या पात्या खातात आणि मधला भाग आणि
झाड मरून जाते मग ते.
आणि ते मगाचे होते ते कुठले रे बाबू?
सोंडे.
सोंडे आणि हे गेंडे.
सोंडे. सोंडे भुंगे या खोडामध्ये जाऊन खोड पोखरतात. बापरे, म्हणजे माणसांपेक्षा हे भारी आहे, शत्रू आहे ते. माणसं परवडली. हा, माणसांचे शत्रू.
हे ह्या बसने आम्ही इकडे पोचलेलो. ही बस, ही बस, ही बस आहे ना आम्हाला इकडे सोडायची लास्ट बस.
हा, तेव्हा तिकडे फोटो सेशन चाललेलं आहे. फोटो सेशन ही बघा, एकदम छान नटली आहे अश्विनीची बहीण,
ये देखो, ये राखी में है, इसके बदनाम करूंगा मैं नाम.
अश्विनीची जोडी बहीण. <laughs>
ये देखो रिएक्टर बना दिया.
अश्विनी, मगाशी तुझं घेतलं नाही फोटो. इकडे इकडे अश्विनी बघा कशी नटली आहे. इकडे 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 उभी राहा, इकडे उभी राहा. आणि कोणाला जर साडी नेसायची असेल ना नऊवारी, तर अश्विनीकडे यायचं. अश्विनी स्वतः नेसवते. आणि ही साडी अश्विनी सहावारी आहे की नऊवारी आहे? सहावारीची मस्त नऊवारी कशी नेसली आहे बघा, एकदम छान. शिकून घ्या हिच्याकडून, व्हिडिओ बनवायला पाहिजे. बघा किती असं वाटतच नाही की ही सहावारी आहे. मस्त मस्त Ashwini, well done well done, छान छान. <laughs>
अश्विनीचे वडील हे मुंबईला सर्व्हिस करत होते. सर्व्हिसमधून निवृत्त झाल्यानंतर ते गावी सेटल झाले आणि त्यांनी इथे नंदनवन फुलवलं. माणसांप्रमाणे झाडांचीही कशी काळजी घ्यावी लागते हे आज आपल्याला इथे पाहायला मिळालं.
पण आता काय होणार नाही ना याला, खाल्लाय तो.
ना त्याला तर नाही काय.
खाल्लेत ते पात्या.
सगळं हे आहे ना, वरती बघा खाल्लेले आहे.
कुठे खाल्लंय?
हा. हा, वरती बघा त्यांना एकदम वरती टोकताना.
हां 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 हां. तिकडे पण टोकाला खाल्लंय.
हम्म. ते नंतर वाढ झाली बघा, लहान असं कोवळ्या असतानाच खातात.
पंप लाव,
हां हां.
पंप लावा. हे आता.
तर असं होतं शुभमचं आजोळ. खूप मज्जा आली. आपण खेडेगाव म्हणतो पण खेडेगावातच खरी मज्जा असते, कारण इथे कुणाचाही दबाव नसतो. अगदी फोनही बंद. झाडांच्या संगतीत वेळ कसा निघून जातो आपल्याला कळतच नाही. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, महत्त्वाचे म्हणजे माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग फ्रेंड्स, भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.